मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आहे. अशात पुण्यात मुक्काम झाला असताना जरांगे पाटलांनी आंदोलकांना मार्गदर्शन केलं. यावेळी जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर चांगलाच हल्लाबोल केला आहे. एकदा आरक्षण मिळवू द्या, त्याला बघतोच असा इशारा यावेळी पाटलांनी केलाय.
हे पत्रकार पण लय कलाकार आहे. हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दमाने विचारते, मग या दमाने मला पिष्ट बोलता येते. हे उलट मला रोज लय ताप आहे. हे मला म्हणते तर कशाला शांत म्हणता का तुम्ही? आम्हाला काही करता येणार, काहीच होत नाही. मी बळच मी बळच गार करतो यांना. ते जाळ झाल्यानं रोज बदल्या पण टेकतो मी त्यांच्यावर. त्यांना थोपून थोपून कटाळा आला मला. पण माझ्या जातीत आर त्याचं नाव नको. कोणाचं नाव पण मराठ्यांना तोंडावर नाही घ्यायचं, त्याची लायकी तरी तेवढी पाहिजे. आणि त्याची काळजी त्याची काळजी तुम्ही नका करू. मी खंबीर आहे त्याला उलटा पालटा करायला. त्याला आत्ताशी तर मी पिशवीवर आणले, ते बाजाराचीच पिशवी घेऊन येणे सध्या, आणि त्याच्यात कागद आहे. कोणत्या संपादकाकडे जातो चॅनलचे आणि त्यांना म्हणतो तुमच्या दम असा वाचून दाखवा. तूच वाचव ना, त्यांना काय वाचायला तू तो मराठ्याच्या विरोधात बोलतो. हे पोट्टे असे बेकार कुठून शेअर सापडून आणते तो कुठून नाही. खूप शेअर देतात खाली दोन दिवस भाकर खात नाही बाबा माणूस. आणि ते कागद जमा केले त्यांनी सध्या. आणि ते कोणत्या संपादकाला दाखवते, संपादक लांबून वाचते, दोन वरचीच ओळ वाचते, खालची सोडूनच दिले. काय ह्याला नाद लागतो मग. यांना कुठं सापडतात लिंबा खाली बसल्या बसल्या शेअर कुठं नाही असे देते ते सुद्धा अर्ध्यात वाचत आणि अर्ध्यात सोडून देते. त्याच्या भाषणात ते आता महीच हिंदी वाचून दाखवते. आता मला येत नाही हिंदी, मी काय करू तुला?
आणि मला येते बरं का, नाही असं नाही, पण हे पत्रकार बांधव लय कलाकार आहे. हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दमाने विचारले, मग या दमाने मला पेस्ट बोलता येतं. आणि ते एका एका त्याचा विषय काढतात, मग मग सगळं खातच बिघडून जातं. मग मी ते खपा खप कुंकड बोलत होते, कुंकडच जाते. त्याचं मग गाठी पण बसत नाही आणि त्याचं काही विचारलं मग माझं आता सगळं बिघडून कार्यक्रम. त्यामुळे त्याचं नाव घ्यायचं बंद केलं. अरे यार, मग भाषण संपत आलं तरी लोक येतच.